नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी श्रीमती Trupti Kulkarni, महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय सिन्नर. इयत्ता बारावीमधील रंग माझा वेगळा सुरेश भट यांनी लेखन केलेली कविता आज आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. सुरुवातीला आपण सुरेश भट यांनी लिहिलेले सुप्रसिद्ध काव्यसंग्रह पाहूया. एल्गार, काफला, झंझावात, रंग माझा वेगळा, रसवंतीचा मुजरा, रूपगंधा, सप्तरंग इत्यादी काव्यसंग्रह त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. सुरेश भट यांचा परिचय थोडक्यात पाहूया. सुप्रसिद्ध कवी, पत्रकार, संपादक, काही काळ वृत्तपत्रात वार्ताहर व साप्ताहिक बहुमतचे संपादक. रूपगंधा, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावात या संग्रहांनी त्यांच्या कवितांचे वेगळेपण आणि गझलकार म्हणून स्थान निश्चित केले. त्यांचे खरे सामर्थ्य त्यांच्या राजकीय, सामाजिक आशयाच्या कवितातून जाणवते. माणसाचा स्वार्थी व्यवहार, ढोंगीपणा, लाचारी, समाजातील मूल्यहीनता, मीची समाजाने केलेली मानहानी याविषयीचा प्रखर संताप ते व्यक्त करतात. प्रेमकवितेतील त्यांची मृदू व हळूवार शब्दकळाही कधीकधी तीक्ष्ण, धारदार व उपरोधिक बनते. गझल या रचनाबंधाच्या निष्ठापूर्वक स्वीकार व दृढनिश्चयी प्रसार हे सुरेश भट यांच्या काव्य परंपरेतील त्यांचे खरे योगदान आहे. गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात त्यांचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. आता गझल म्हणजे काय, तर एकाच वृत्तातील एकच यमक म्हणजेच काफिया पुन्हा पुन्हा येणारा. बघा, रदीफ असलेल्या प्रत्येक दोन दोन ओळींच्या किमान पाच किंवा त्याहून अधिक कवितांची बांधणी म्हणजे गझल. आता गझल म्हणजे एकाच वृत्तातील एकच यमक पुन्हा पुन्हा येणारा. कवि कवितेचा आशय हा एक गझल प्रकार आहे. गझल काव्य प्रकार आहे. कवी जगावेगळा आहे. रंग माझा वेगळा या अत्यंत गाजलेल्या गझलेमध्ये आपणाला गझलकाराच्या अगदी वेगळ्या व्यक्तिमत्वाची ओळख इथे होते. सगळ्या गुंत्यात गुंतूनही आपला पाय मोकळा ठेवणाऱ्या कलंदर व्यक्तिमत्वाला येणारे अनुभव जगावेगळेच असतात. एरवी सर्वांना उन्हाच्या झळा लागतात, परंतु अशा जगावेगळ्या माणसाला सावलीचीही झळा लागते.
दुःखाचा अनुभव तर नेहमीचाच असतो, परंतु कधी काळी मिळणारे सुखही अशा प्रकारे मिळते की त्याने आनंद वाटण्याऐवजी दुःखच वाटते. त्यामुळे गझलकाराला वाटत राहते की जगण्यास सुरुवात करतानाच आयुष्याने आपला विश्वासघात केला आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील दुःखांना सुद्धा हसतमुखाने स्वीकार करत गेल्यामुळे दुःखांनाही माझा लळाच लागला आहे असा या गझलकाराचा अनुभव आहे. त्याने स्वतःला मध्यरात्री माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य म्हटले आहे. ज्यांचे आयुष्य नैराश्य अंधकाराने व्यापलेले आहे त्यांच्यासाठी पेटून उठणारा मी एक सूर्य आहे असेही कवी नमूद करतात. बघा, आपण कविता पाहूया. रंगून रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतून गुंतात सारा पाय माझा मोकळा. कोण जाणे कोठून ह्या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती ह्या सावल्यांच्या ही जळा. राहती माझ्या सवे ही आसवे गीतापरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोण त्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठेही आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझी यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. रंग माझा वेगळा या काव्यसंग्रहातून ही कविता घेतलेली आहे. आपण सविस्तर त्याचे स्पष्टीकरण पाहूया. रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतूनी गुंतात साऱ्या पाय माझा मोकळा. बघा, आयुष्याचे अनेक रंग आहेत, त्यामुळे सुख, दुःख, मान, अपमान, आशा, निराशा, क्रोध, माया, मनस्ताप, मनशांती, प्रेम, प्रतारणा अशा अनेक भावना माणसाच्या मनात असतात. या रंगामध्ये रंगून देखील कवी या सर्वांपासून अलिप्त आहे. कवी त्या रंगांमध्ये हरवून जात नाही. जगरहाटीच्या व्यवहारात नात्यात गुंतूनही स्वतःचा पाय मोकळा ठेवणारे कवीचे व्यक्तिमत्व आहे. म्हणजेच कवीने स्वतःचे अस्तित्व, स्वतःचे वेगळेपण कायम जपलेले आहे हे आपल्याला वरील कवितेच्या कवी ओळींमधून दिसते. कोण जाणे कोठून या सावल्या आल्या पुढे. बघा, दुःखाच्या झळा जगाचे येणारे अनुभव या नेहमीच्या नेहमी आपल्याला उन्हाच्या झळा लागतात, परंतु कवींना मात्र सावली जी आहे त्या सावलीच्याही झळा इथे लागत आहेत. व्यवहारी जगाचे चटके कवीला बसतात. दुःख खूप वाटेला आलेलं आहे.
अशा वेळी अचानक कोणीतरी मदतीचा हात देतो. त्या मदतीच्या सावल्या असे कवी इथे संबोधतात. पण कवीचे व्यक्तिमत्व जगावेगळे आहे. त्याला त्या सावलीच्या झळा लागतात. सामान्यपणे माणसाला उन्हाच्या झळा लागतात हे आपल्याला माहिती, मात्र कवींना सावलीच्या झळासुद्धा लागतात. त्याला मिळणारी मदत नकोशी वाटते. कोणाचा तरी मिळणारा आसरा त्रासदायक होतो. कदाचित ती मदत, तो आसरा अशा प्रकारे मिळतो की कवीला त्यातून दुःखाचीच भावना मिळते. किंवा कवी स्वतंत्र वृत्तीचा असल्याने त्याला कोणाची मदत घेणेच मुळी आवडत नाही. म्हणूनच म्हटले की मी असा की लागती या सावल्यांच्या ही झळा. राहती माझ्या सवे ही आसवे गीतापरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कवीच्या आयुष्यामध्ये गाण्याप्रमाणे दुःखाने सतत सोबत केलेलीच आहे. गीतांबरोबर अश्रूही कवीने कवीचे साथी झालेले आहेत. पावला पावलांवर कवीला दुःखाचे अनुभव येतात. त्या दुःखाला कवीने झिडकारले नाही, तर आसवांना व त्यामागील दुःखाला कवीने हसत मुखाने स्वीकारलेले आहे, हे आपल्याला वरील क कवितेच्या ओळींमधून दिसते. सततच्या सोबतीने जणू दुःखालाही कवीचा लळा लागलेला आहे. कवीविषयी माया वाटू लागलेली आहे. हे दुःख कवीला सोडून जाण्यास तयार नाही. कवीलाही आश्चर्य वाटते की हे कोणते दुःख आहे ज्याला माझ्याविषयी एवढे प्रेम वाटते. जगण्यासाठी धडपड सर्वांनाच करावी लागते, परंतु नुसते धावत न सुटता काही क्षण तरी विश्रांती घ्यायला हवी. त्यातूनच मग पलीकडले दिसत असते. दुःखाचा अनुभवही कवीला समृद्ध करून जातो. म्हणूनच प्रत्येक बघा प्रत्येकाला सुख हवेसे वाटते, परंतु कवी दुःखालाही नेहमीच जवळ करतात. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. देश स्वतंत्र झाला, पण देशात अनेक दुष्ट प्रवृत्ती मोकाट सुटल्या आहे. सामान्य माणूस सारख्या सुखालाही, अगदी साध्या साध्या सोप्या सुखालाही वंचित झालेला आहे. संवेदनशील माणसाला असाच कवी कवी जे आहेत त्यांना असाच अनुभव आलेला आहे. जीवनातील विविध रंगांचा अनुभव घेता घेता जगायला केव्हा सुरुवात केली हेच कवीला कळले नाही. त्याला मदत करण्याचीही मदत मनस्ताप व्हावा अशीच वाटते. त्याला आश्रय देणाऱ्यांचा त्रासच होतो. दुःखाची सतत संगत होती. ती त्याने हसत मुखाने स्वीकारली असून असे असूनही आयुष्याने त्याचा विश्वासघात केला आहे असे कवी वरील कवितेच्या ओळीमधून स्पष्ट करतात.
सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. दिशाभूल करणारी माणसे कवीच्या भोवताली आहेत. ही खोटारडी आहेत, स्वार्थी आहेत. माणसे कवीला त्यांच्या जीवनाचा अर्थ सांगतात. कवीला जीवनाचा सार सांगणारी ही माणसे चालता येत नाही, चालता येत असूनही पांगळी आहेत असे कवींना भासते आणि दिसत असून आंधळी झालेली आहेत. म्हणजेच ही माणसे दुटप्पी आहेत, स्वार्थी आहेत. असली माणसे कवीला जीवनाचे तत्वज्ञान सांगतात तेव्हा कवीला चीड येते. तात्पर्य या शब्दाचा अर्थ आहे विद्यार्थ्यांनो जीवनाचे सार. बघा, सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा. आयुष्यामध्ये जे नैराश्य आलेले आहे, अंधकार आलेला आहे, त्या अंधकाराला दूर करून दुःखाला सुद्धा कवीने जवळ केलेले आहे. म्हणूनच कवी म्हणतात की स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी ते पेटून उठतात आणि अशी अवस्था निर्माण होते की अशा वेळी ज्यांचे आयुष्य नैराश्य आणि अंधकाराने व्यापून गेलेले आहेत अशांसाठी ते एक वेगळ्या प्रकारे त्यांना दिशा दाखवण्याचा प्रयत्न करतात. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. बघा, आयुष्यामध्ये जे नैराश्य आलेले आहे, अंधकार आलेले आहे आणि ते अंधकार कमी करण्यासाठी, हे इतरांना दिशा दाखवण्यासाठी ते एक पेटणारा सूर्य झालेले आहेत, पेटून उठणारा सूर्य झालेले आहेत. लाचारी मूल्यांची आणि मूल्यांची पेटून उठणे याचा अर्थ त्यांनी संतापणे असा घेतले, म्हणजे त्याचा अर्थ आहे संतापणे. कवी अशा मध्यरात्री पेटून उठतात आणि ते इतरांचा सूर्य होतात. मध्यरात्री आणि सूर्य ही परस्पर विरोधी छटा इथे आपल्याला कवीच्या मनाची अधिकच मनाला भिडणारी आहे, ती अधिकच भावते. इथे कवी स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी पेटून उठतात. आपल्या कवितेने वैयक्तिक दुःखाचे गीत गावे असे त्यांना वाटत नाही. वरील ओळीतून अनुभूतीची जाणीव होते. म्हणूनच अन्याय, इथे अन्यायाविरुद्ध, इतरांवर जो सामान्य जनतेवर अन्याय होतो त्यांच्या विरुद्ध त्यांचा लढा चालू आहे. इथे कवीची सामाजिक बांधिलकी दिसून येते. त्यांचे तेज, त्यांची आग स्वतःसाठी नसून नैराश्याच्या अंधकारात चाचपडणाऱ्यांसाठी आहे. कवी इथे पेटून उठणारा सूर्य आहे असे जाणवते. त्यांच्या आयुष्यामध्ये इतक्या निराशा आलेल्या आहेत, दुःख आलेले आहेत, वेदना आलेल्या आहेत, तरीही ते अगदी खंबीरपणे इतरांना साथ देण्यासाठी उभे आहेत.
बघा, रंग माझा वेगळा या कवितेमध्ये आपण यमक, अनुप्रास अशा अनेक अलंकारांचा वापर इथे झालेला आहे. इथे मध्यरात्री हिंडणारा सूर्य यासारख्या परस्पर विरोधी भावछटांमुळे अर्थाच्या दृष्टीने गझल एका वेगळ्या उंचीवर पोहोचवते. म्हणूनच या ज्या भावना आहेत, या वेदना आहेत, त्या जणू काही आपल्याच वेदना आहेत असे सगळ्यांना ही गझल वाचताना किंवा ऐकताना जाणवते. कवी सुरेश भट यांनी रंग माझा वेगळा या काव्यसंग्रहातून हे पद्य घेतलेले आहे आणि त्या त्याचं सुंदर असं विश्लेषण त्यांनी रंग रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा अशा पद्धतीने छान सुंदर असं केलेलं आहे. ते ही कविता आपण संपूर्ण अभ्यासलेली आहे. धन्यवाद.